आपण सध्या गोळेगाव ग्रामपंचायतीकडं स्वतंत्र लेण्याद्री स्वतंत्र ग्रामपंचायत करण्याची मागणी केलेली आहे. नक्की काय विषय आहे?
आता गोळेगावमधून हे जे ठाकरवाडी आहे, त्या ठाकरवाडीमध्ये आदिवासी समाजाचं प्रमाण 90%पेक्षा जास्त आहे. म्हणजे हा जो काय गोळेगावचा परिसर आहे त्यामध्ये वाड्या वस्त्यां मिळून तो एक परिसर निर्माण झालेला आहे. परंतु ग्रामपंचायत जे स्वतंत्र आहे ती आमची आदिवासी समाजातील बांधवांची ही एक इच्छा आहे किंवा मग ती एक जबाबदारी म्हणून आम्हाला ती वेगळी करायची आहे. त्याला कारण वेगवेगळं आहे. त्या ग्रामपंचायत निर्माण करण्याचेच उद्देश वेगवेगळे असतात. जसं की त्या ठिकाणी सामाजिक आर्थिक विकास असेल तो साध्य करणं हा एक ग्रामपंचायतीचा मेन उद्देश आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतीचा जो विस्तार आहे तो मोठा आहे आणि लोकसंख्या जी आहे 2500च्या वरती जवळपास लोकसंख्या ह्या गोळेगावच्या ग्रामपंचायतीमध्ये आहे. तर तो जो काय आर्थिक विकास आहे, सामाजिक विकास आहे तो कुठेतरी मागे पडतो असं आता आमच्या आदिवासी समाजाला सुद्धा ते जाणवत आहे. तर ते आदिवासी विकासाच्या दृष्टिकोनातून आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक असेल, पारंपरिक जे काही अधिकार असतील त्या अधिकाराच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून आम्हाला ग्रामपंचायत ही वेगळी असावी असा आमचा ठाम विचार झालेला आहे. तर त्यासाठी ग्रामपंचायतीचा काय फायदा आहे, इथे झाल्यानंतर काय होईल, तर ते थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न करतो. तर ग्रामपंचायत निर्माण करण्याचा उद्देश आत्ताच मी सांगितला, जसं की त्या ठिकाणचं स्थानिक जे काही नेतृत्व आहे ते स्थानिक नेतृत्व निर्माण होईल आणि त्या स्थानिक नेतृत्वामुळे आपल्याला स्वायत्तता आणि सशक्तीकरण हा जो काही मुद्दा आहे तो निर्माण होईल. ग्रामपंचायत जर आदिवासी पुरती मर्यादित निर्माण झाली तर स्थानिक जे काही नेतृत्व आहे ते निर्माण होईल आणि स्थानिक नेतृत्व निर्माण झाल्यामुळे स्थानिक जे काही गरजा आहेत, म्हणजे स्थानिक समाजाच्या ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी योग्य तो निर्णय घेतला जाईल या दृष्टिकोनातून. दुसरं म्हणजे जे काही केंद्र सरकार राज्य सरकारचे जे काही योजना असतात, कार्यक्रम असतात, त्यांची अंमलबजावणी योग्यरीत्याने आम्हाला या ठिकाणी करता येईल असं मला याच्यातून वाटतं किंवा पूर्ण समाजाला ते.
मग आत्ता जी गोळेगाव ग्रामपंचायत आहे ती या गोष्टी करत नाही का? आर्थिक विकासाकडे लक्ष देत नाही का? किंवा तुम्हाला योजना सांगितल्या जात नाही आहेत का?
आर्थिक विकास सर्व गोष्टी ज्या आहेत त्या त्या पूर्ततेने होत नाही आहेत. म्हणजे ज्या काही आदिवासी विकासासंदर्भात जे काही घरकुल असतील किंवा इतर काही आदिवासी समाजासाठी असणारे ज्या काही योजना असतील त्या योजनांची पूर्ण अंमलबजावणी या ठिकाणी होताना मला दिसत नाही किंवा समाजाला दिसत नाही. जर आपण त्याचा आकडेवारी आता आपण काढलेली नाही, परंतु आजपर्यंत माझ्या ऑब्झर्वेशननुसार कोणत्याही एका ठराविक एक दोन घटक सोडता घरकुलाची योजना जी आहे ती कोणालाच मिळालेली नाही.
दुसऱ्या अनेक साऱ्या योजना आहेत ज्या आदिवासी समाजाच्या आर्थिक विकासाला म्हणा, सामाजिक विकासाला हातभार लावतात, तर त्याचे एकाही योजनांचा या ठिकाणी अंमलबजावणी होताना दिसत नाही आहे. उदाहरणार्थ आता शैक्षणिक उद्देशाने विचार करता जे काही आदिवासी समाजासाठी जे शिक्षणासाठी दिले जाणारे जे काही योजना असते, म्हणजे शैक्षणिक सहाय्य, आर्थिक सहाय्य योजना असतील, त्याचं कुणाला लॅपटॉप वगैरे मिळत असतात आदिवासी समाजाला, किंवा मग शिक्षित झालेल्या विद्यार्थ्यांना अशा वेगवेगळ्या स्कीम असतात, त्या कुणाला कोणत्याच गोष्टी कोणत्याही पातळीवर त्यांना मिळालेल्या नाही.
आपल्या ग्रामपंचायतीच्या शाळेत आपल्या ठाकर समाजातील किंवा आदिवासी समाजातील किती विद्यार्थी शिकतात?
गोळेगावच्या खाली का
हां, गोळेगावच्या शाळेत.
ठाकरवाडीत आता बहुसंख्य म्हणजे जवळपास सगळेच पाचवीपर्यंत, जे आता पाचवीपर्यंत त्याचं एक्सटेन्शन केलेलं आहे, चौथीपर्यंत ती शाळा होती, तर तोपर्यंत सगळे इथले वाडीतले जे मुलं आहेत ते सर्व तिथेच जातात. एखादा जर समजा बाजूला जर जॉबला वगैरे गेले काही निमित्ताने बाहेर असले तर तेवढं एखादं दोन घर सोडता बाकीचे सर्व जे काही विद्यार्थी आहेत चौथीपर्यंत पाचवीपर्यंत ते ह्याच ठाकरवाडीच्या शाळेमध्ये शिक्षण घेत असतात. ते शिक्षण घेत असताना जी काही शाळा आहे त्या शाळेच्या विकासासाठी जो काही निधी वगैरे असतो ते आपण आदिवासी ठाकर डोले वाघ संघटनेच्या वतीने आपण थोडेफार हातभार लावत असतो. परंतु आमच्या अपेक्षा काय की गोळेगाव ग्रामपंचायतीच्या थ्रूसुद्धा आपल्याला त्यामध्ये काय आर्थिक विकासात सहाय्य मिळावं. इथं लेण्याद्री ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टीच्या वतीने काय आपल्याला शैक्षणिक दृष्टिकोनातून हातभार लावावा किंवा लागला जावा असे आपण अपेक्षा करतो. तर ते आजपर्यंत तर माझ्या दृष्टीने तर आजपर्यंत कुठल्या प्रकारचं
आता तुम्ही लेण्याद्री ट्रस्टचा विषय घेतला तर आता ही वेगळी लेण्याद्री ग्रामपंचायत केली तर मग आता ही ट्रस्टचं काय होणार?
तर लेण्याद्री जर आता लेण्याद्री या ठिकाणी जर ग्रामपंचायत सेपरेट केली तर त्याचं एक कार्यक्षेत्र निर्माण होईल, एक आदिवासी कार्यक्षेत्र निर्माण होईल. म्हणजे ग्रामपंचायतीचं कार्यक्षेत्र कुठपर्यंत आहे
नाही, मी असं विचारलं या ट्रस्टचं पुढं काय होणार, म्हणजे ही ट्रस्ट तशीच राहणार का तुम्ही बदलून टाकणार?
ट्रस्ट आता त्याच्यावर बॉडी जे असणार आहे ते आम्ही जे काही स्थानिक नेतृत्व जे ज्यांच्याकडे जाईल ते त्यातला पुढचा निर्णय घेतील. त्या बाबतीत काय करायचं किंवा ती बदलायची काय तशीच ठेवायची, त्याच्यात काय बदल करायचे हे स्थानिक नेतृत्वावर त्यावेळेस आपण निर्णय घेतला जातील.
जाधव साहेब, आपण पण इथं आहात, आपण ग्रामपंचायत आत्ता सदस्य आहात, बरोबर ना?
उपसरपंच.
हा, उपसरपंच आहेत, बरोबर ना? आता आपण त्या गावातून निवडून आलेले आहेत, सगळं काय आलं तर आपण गावात दुफळी माजवताय असं नाही का वाटत आपल्याला?
दुफळी नाही आहे ही. प्रत्येक नागरिकाला असं वाटणं साहजिक आहे की आपल्या गावाचा, आपल्या वाडीचा विकास झाला पाहिजे.
ही बेसिक प्रत्येक व्यक्तीचं मागणी असते की विकास झाला पाहिजे, पण तो विकास होतोय का, मग तो विकास का होत नाही याची वेगवेगळी कारणं असतात. म्हणजे ते स्थानिक राजकारण असू द्या किंवा इच्छाशक्तीची कमी असू द्या, हे प्रकार असतात. दुफळीचा भाग जर तुम्ही म्हणाल तर गावामध्ये दुफळी माजवण्याचं काम करतं गावातले जे प्रस्थापित राजकारणी आहेत, जे 50-60 वर्षापासून गावाचं कामकाज पाहतात, ह्या लोकांची म्हणजे ह्या लोकांनी गावचा आणि समाजाचा विकास करायला पाहिजे होता, तो झालेला नाही. कारण ही जी नाराजी, आता सर बोलले, ही जी नाराजी आहे की विकास का होत नाही, जर अष्टविनायकाच्या लेण्याद्रीच्या अंगणामध्ये जर ह्या जवळजवळ 6 ठाकरवाड्या आहेत, ह्या ठाकरवाड्यांची लोकसंख्या आहे 1400, पण ह्या 1400 लोकसंख्या असणाऱ्या ठाकरवाड्यांना साधं महसुली दर्जा सुद्धा दिलेला नाही किंवा एखादा रस्ता सुद्धा केलेला नाही. आता तीर्थक्षेत्र ब दर्जा मिळालेला आहे, आपण ट्रस्टला म्हणतोय की एक तरी रस्ता तुम्ही तीर्थक्षेत्र ब च्या फंडमधून घ्या, पण ते घेत नाहीत. दुफळीचा भाग तुम्ही जो बोलताय, दुफळी होण्याचं कोणतंही कारण नाही, हा यांचा नैसर्गिक अधिकार आहे. कारण गावचं जे क्षेत्र आहे जवळजवळ 2600-2700 एकर क्षेत्र टोटल आहे गावामध्ये, आणि गावची लोकसंख्या आज रोजीची ही आहे जवळजवळ 4800च्या आसपास. आणि त्यात आदिवासी म्हणजे समजा 2010 ते 11 जी लोकसंख्या होती जनगणनेची ती होती 3199, त्यात आदिवासी होती 1099, म्हणजे 1099 आदिवासी समाजाची लोक गोळेगावात राहतात, पण यांना महसुली दर्जा दिलेला नाही आणि महसुली दर्जा नाही त्याचबरोबर पेसा पण नाही. त्याच्यामुळं आदिवासींचा जो फंड यायला पाहिजे आदिवासींच्या विकासाकरता, तो फंड गोळेगावात येत नाही. म्हणून इथल्या स्थानिक नागरिकांनी पेसा ग्रामपंचायतीची मागणी करणं ही त्यांचा नैतिक अधिकार आहे, याच्यात काही अवास्तव मागणी असं काही वाटत नाही.
नाही, जर काही यांना घेतलं किंवा महसुली दर्जा दिला तर मग तुमची ही मागणी बंद होणार का?
नाही, मागणी स्वतंत्र पंचायतीची आहे, स्वतंत्र ग्रामपंचायत महसुली गाव ही मागणी आहे. म्हणजे याच्यातून लेण्याद्री, अष्टविनायक लेण्याद्री हे स्वतंत्र गाव अस्तित्वात येणारच आहे. राहिला विषय गावच्या दुफळीचा, समजा खालचं म्हणता तुम्ही, 3-3.5 वर्ष झाले आम्ही निवडून येऊन, आम्ही साधं बेसिक सांगितलं होतं की इथलं जे अष्टविनायक जी ओळख आहे गावची, ह्या अष्टविनायक ट्रस्टने गावच्या विकासामध्ये हातभार द्यायला पाहिजे होता. जसं ओझर देवस्थानचं तुम्ही पाहताय, ओझर देवस्थान आपल्या मागून येऊन आपल्या पुढे निघून गेलं, पण इथल्या या खुर्चीवरती जी माणसं बसलीत यांना विकासासंबंधी काही नव्हतं. आणि 3-3.5 वर्षापासून आम्ही हीच मागणी करत होतो की तुम्ही थोडं थांबा आणि जे होतकरू तरुण आहेत, ज्यांच्याकडे व्हिजन आहे, अशा माणसांना ट्रस्टवरती प्राधान्य द्या.
तर ह्या मंडळींनी ट्रस्टवरती गावातल्या नागरिकांनाही घेतलं नाही, आदिवासी ठाकर समाजाच्या लोकांना कामगार म्हणून पण कमी संख्येने घेतलेलं आहे आणि त्यांच्या वेगवेगळे आरोप प्रत्यारोप करून त्यांना कामावून काढून पण टाकलं. ट्रस्ट मंडळामध्ये आदिवासी ठाकर समाजाला प्राधान्य नाही. ह्या सगळ्या मागण्या आम्ही 3-3.5 वर्ष करत होतो. मग ज्यावेळी समजा या मागण्या करत होतो त्यावेळेस गावातल्या सामान्य नागरिकांनी, आता माझे आजोबा सुद्धा ट्रस्टी आहेत, संस्थापक आहेत, मी माझ्या आजोबांना सांगतोय ना तुम्ही थांबा, असंच गावातल्या जेवढी इथं ट्रस्टी आहेत ह्या सगळ्यांनी त्यांना सांगायला पाहिजे होती की तुम्ही थांबा आणि गावातून नवीन लोकांना संधी द्या. म्हणजे गावातल्या लोकांनी याच्यामध्ये थोडंसं क्रांतीचं काम उभं करायला पाहिजे होतं, ते केलेलं आहे.
जाधव साहेब, एक मध्ये अडवतो, तुम्ही हे सर्व प्रयत्न फक्त ट्रस्ट बरखास्त करण्यासाठी करताय का?
ट्रस्ट बरखास्त करण्यासाठी करत नाहीत, हे राजकारणाचा भाग झाले. हे जर राजकारणाचा भाग जर नसते आणि सरळ धर्मादाय जर काम करत असते तर राजकारणाच्या भागामध्ये ट्रस्टला आम्ही घेतलंच नसतं. हे सगळे पॉलिटिकल लोक आहेत, हे तुम्ही बघा कोणत्याही राजकीय स्टेजवरती जाऊन बघा, हे सगळे ट्रस्टी राजकीय पुढाऱ्यांच्या स्टेजवरती वावरताना दिसतात.
जाधव साहेब, आपल्या भूमिकेमुळं गोळेगाव गावचं नाव पुसण्यात येतंय असं नाही वाटत?
नाही, गोळेगाव गावचं नाव पुसण्यात येत नाही. याला कारण असं आहे की जे आज यांना जे काही घडतंय आज हे यांनी पेरलेलं उगवतंय. मी आता आलोय हो, याच्या आधी यांनी अन्याय केलेत. गावचं नाव पुसत नाही आणि जर गावचं नाव पुसायचं नसेल किंवा जर ती भीती वाटत असेल तर माझं म्हणणं आहे गोळेगावकरांना, ग्रामस्थांना पण हे आव्हान आहे की ही लोक आपल्यातलीच आहेत, या लोकांना तुम्ही थांबवा, यांचे राजीनामे घ्या, ग्रामसभा लावा, ग्रामसभेतून नवीन ट्रस्टी निवडा आणि त्यांना अनुमोदन तुम्ही 15 जणांनी जे आता निवृत्त होणार त्यांनी अनुमोदन द्या आणि ट्रस्ट बदल करून घ्या. लेण्याद्रीसह गोळेगाव, जसं ओझर नंबर 1 आणि ओझर नंबर 2 अशी दोन गावं अस्तित्वात राहून ट्रस्टचाही कारभार व्यवस्थित चालेल. पण हे जर नसन करायचं तर हे होणार नाही. म्हणजे ज्यावेळेस पेसा पंचायत होईल त्यावेळेस इथले जे स्थानिक नागरिक आहेत ग्रामसभेला पूर्ण अधिकार येणार, मग ग्रामसभा ठरवणार हे ट्रस्ट ठेवायची का बदलायची किंवा ग्रामपंचायतच्या अधीन ठेवायचा, हा निर्णय पुढचा राहणार. आणि हा आता जसं तुमच्या प्रश्नाचे रोख आहेत हे सगळे प्रश्न समजा देवस्थान ट्रस्टच्या बाजूने जातात, म्हणजे ट्रस्टच्या बाबतीत येतात. हा ट्रस्टचा विषय हा 2 नंबरचा विषय, 1 नंबरचा विषय हा आहे आदिवासी ठाकर समाजाचा विकास आणि त्याच्यासाठी लागणारा पेसा जो फंड आहे आणि पेसा आदिवासी पंचायत करणं हे बेसिक याच्या मागचा मूळ उद्देश हा आहे. याच्यात आता ट्रस्टी आले यांनी केलं नाही आणि जर गोळेगावकरांना जर वाटत असेल, मी पण त्या गोळेगावचाच नागरिक आहे, जर आमची इच्छा आहे तुम्ही थांबायला पाहिजे तर हे ट्रस्टींनी थांबून घेऊन नवीन लोकांना संधी द्या, म्हणजे पुन्हा गाव लेण्याद्री आणि गोळेगाव गुन्ह्या गोविंदांनी नांदणार. नाहीतर मग जे काय होईल जे होईल ते आदिवासी ग्रामपंचायत स्वतंत्र होऊन जाईल, पेसा पंचायत होईल आणि इथले सगळे निर्णय लेण्याद्रीतले हे लेण्याद्रीतले नागरिक करतील, कारण पेसा झाल्यानंतर नागरिकांना तो अधिकार मिळतो.
साहेब, आपण आत्ता हे सर्व काही सांगतायत, पण आपण स्वतः गोळेगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच आहात आपण सांगितलंय, मग आपण सगळ्यांची गाव बैठक घेऊन समझोत्याने काहीतरी एकत्र का नाही करू शकत?
आता सगळ्यात पहिली गोष्ट, ज्या वेळेस ह्या नागरिकांनी इकडून मागणी पत्र केलं सरपंचाच्या नावाने, ग्रामपंचायतला विचारणा झाली की आम्हाला स्वतंत्र पंचायत करायची, सदरचा विषय तुम्ही अजेंड्यावर घ्या आणि ग्रामसभेला घ्या. ग्रामसभा झाली, ग्रामसभेचे अजेंडे प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोच केले, सगळं झालं आणि ग्रामसभा झाली आणि ग्रामसभेमध्ये झालेले निर्णय आहेत की गाव स्वतंत्र केला पाहिजे. म्हणजे जी आपल्याला तुमच्या म्हणण्यानुसार का जी तडजोडीची भूमिका यायला पाहिजे होती, तर त्यावेळेस त्यांनी ग्रामसभेत बोलायला पाहिजे होतं. तर हे ग्रामसभा सोडून पळून गेले. ग्रामसभा होऊ नाही याच्याकरता प्रयत्न केले, हे बीडीओकडे गेले, सगळ्यांकडे गेले की ग्रामसभा होऊ नाही, हा विषय थांबवा. पण तरी ग्रामसभा आम्ही आमच्या अधिकारात घेतली. आम्ही नागरिकांच्या मागणीप्रमाणे काम करणार. ग्रामपंचायतमध्ये आम्ही आहे ना, तर आम्ही नागरिकांच्या मागणीप्रमाणे काम करणार. नागरिकांची मागणी आली त्याप्रमाणे आम्ही ग्रामसभा ठेवली आणि ग्रामसभेचे ठराव करून घेतले. आता स्वतंत्र पंचायतीसाठी आम्ही पुढची प्रक्रिया करणार.
जाधव साहेब, फक्त एकट्या ट्रस्टमुळं आपण पूर्ण गावाला वेठीस धरतायत असं नाही का वाटत आपल्याला?
नाही, पूर्ण गावाचा विषयच येत नाही ना. ज्या नागरिकांची मागणी आहे स्वतंत्र ग्रामपंचायत करणं आणि त्यांच्या मागणीला जर ग्रामसभेत मान्यता जर मिळाली तर त्याला आपण काहीच करू शकत नाही. माझी मनापासून इच्छा वेगळी असू शकते की गाव एक राहायला पाहिजे किंवा हे स्वतंत्र गाव झालं नाही पाहिजे किंवा लेण्याद्री स्वतंत्र झालं नाही पाहिजे, ही माझी मनातून इच्छा वेगळी असू शकते. पण ज्यावेळेस ग्रामसभेचा निर्णय होतो त्यावेळेस त्या निर्णयाच्या अंमलबजावणी करता बांधील आम्ही राहतो ना. ग्रामपंचायत सदस्य मंडळ, सरपंच, उपसरपंच यांना नागरिकांचा आणि ग्रामसभेच्या मागणीप्रमाणे काम करणं हे बंधनकारक आहे.
इतक्या वर्ष ग्रामपंचायतीत असे कोणतेही विषय झाले नाही. आपण जेव्हापासून सत्तेत आले इथं तेव्हापासून अशा विषयांना जास्त उधाण आलं असं बोललं जातंय, यावर काय सांगणार?
असं बोललं जाते. अजून बरेच आरोप होतात की आदिवासी ठाकर समाज आमच्या पुढे कधी मानवर करून बोलत नव्हता, आम्ही म्हणू ते ऐकायचा आणि मग ते यांनी सगळ्यांना बिघडवलंय वगैरे वगैरे, असे बरेच आरोप आहेत. तुम्ही एकच आरोप सांगितला, तर याच्यातलं साधं उत्तर हे की नेता कोणाला म्हणायचं आणि लोकनेता कोणाला म्हणायचं. नेता कोण आहे? जो नेता समजा इलेक्शनला पैसे वाटतो, दारू पाजतो, हे करतो ते करतो, निवडून येतो, हा झाला सामान्य नेता. आणि लोकनेता कोण असतो? जो समाजाला प्रशिक्षित करतो, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवतो, हा असतो लोकनेता. मला एकही रुपया न खर्चा लोकांनी निवडून दिले, मी लोकनेता आहे. हा, मग त्यामुळे मी समाजाला प्रशिक्षित केलंय, समाज माझ्याकडे बघून शिकतोय. म्हणजे ठाकर समाजाने शिकायचं नाही का? ठाकर समाजाने त्यांची प्रगतीची दिशा शोधायची नाही का? म्हणजे त्यांनी आजपर्यंत फक्त करोडपतींच्या बांधावरती जाऊन शेतात जाऊन कष्टच करायचे का?
जर एखाद्या आदिवासी समाजाचा मुलगा, आता हे शेजारी उभे आहेत, हे कॉलेजला सांगलीला प्राध्यापक आहेत, पप्पू काळे यांचं नाव, आदिवासी ठाकर समाजाचे आहेत, अशी लोक उभी राहू नाहीत का? आणि मग जर समाजाला जर प्रगतीच्या दिशेनं जर घेऊन जायची उर्मी ठेवणारी जर आम्ही माणसं असू तर आम्ही दुफळी माजवतो हे कसं काय? हा आरोपच सिद्ध होऊ शकत नाही.
साहेब, आपण आत्ता एवढं सांगताय, पण आपणही 3.5 वर्ष झाले सत्तेत आहात. आपण ह्या आदिवासी ठाकर समाजासाठी काय केले?
आदिवासी ठाकर समाजाकरता जलजीवन मिशन 2.5 कोटीची योजनेचं काम चालू आहे. त्याच्यानंतर रस्त्यांचे विषय आहेत. लेण्याद्री फाटा ते बेळाळीचा पूल हा आदिवासी समाजाला वापराकरता आहे. याच्यावरती आज 50 लाखाचा फंड आहे, मंजूर आहे, काम चालू करायचंय. टोकवाडीच्या रस्त्याला 30 लाखाचा फंड मंजूर आहे, त्याचंही काम चालू करायचंय. ठक्कर बाप्पामध्ये 50 लाखाचा फंड मंजूर आहे, त्याचंही काम चालू होणारच आहे. त्याच्यानंतर स्ट्रीट लाईटचा विषय, या आदिवासी ठाकरवाड्या संपूर्ण अंधारात होत्या. आम्ही आल्यापासून ठाकर समाज पूर्णपणे उजेडात आलेला आहे. आता सुद्धा आम्ही 120 वॅटचे जवळजवळ 80 हायमॅक्सचे दिवे मागवलेत, ते आलेले पण आहेत, ते आज उद्या सुरुवात करायची लावायला. वाडीचा कोपरा न कोपरा उजेडात येणार आहे.
हे जाधव साहेब सांगतायत हे खरं आहे का?
हो, हे खरं आहे.
का तुम्हाला दबाव बिबाव टाकून आणलंय?
नाही नाही.
यांनी सांगितलं हा विकास झालाय का किंवा होणार आहे का?
हो, एकदम खरं.
तुम्हाला यातलं काय माहिती आहे का?
नाही, विकास हे पहा, आता जे ग्रामपंचायत आमचे उपसरपंच जाधव साहेब आहेत, यांनी जो आता मुद्दा जो मांडलेला आहे की हे लाईटीचा प्रश्न, रस्त्याचे प्रश्न ऑलरेडी ते मंजूर झालेलेच आहे. आणि इथून मागं पहिला प्रश्न आम्हाला होता की पिण्याचा पाण्याचा प्रश्न. पिण्याचा पाण्याचा प्रश्न आम्हाला ज्या वेळेला देवस्थान ट्रस्टनी पाणी म्हणजे खाली एक टाकी रोडच्या शेजारी तिथं आम्हाला पिण्याची व्यवस्था केलेली होती. अंतर्गत काही कारणास्तव त्यांनी ते पाणी बंद केलं. मग ज्या वेळेला काही पाठपुरावा करून इथं ठक्करबापा योजनेतनं जी पाईपलाईन योजना मंजूर झाली, ती पाईपलाईनचं काम पूर्ण न होण्यामागं अनेक कारणं होती. पण ज्या वेळेला त्यावेळेला तर हे सरपंच पण नव्हते जाधव साहेब, त्यांनी आमच्याबरोबर आमचा सहभाग घेऊन आम्हाला सांगून अनेक ठिकाणी आम्ही प्रशिक्षण अधिकारी त्यांची भेट घेऊन चर्चा करून पाण्याचा प्रश्न चालू केला. आणि सगळ्यात मी त्यांचं अभिनंदन करेन, कारण लेण्याद्री ठाकरवाडीला पाण्याचं काम पूर्ण कोणी जर केलं असेल तर ते जाधव साहेबांनी केलेलं आहे. आणि अंतर्गत विषय राहिला की तुम्ही मागाशी जे बोलले त्याच्यावर थोडक्यात मी बोलतो की गावात दुफळी माजवणं. साहेब, मला आता एकच सांगायचं आहे, गावफळात दुफळी कोण माजवतं की गावामध्ये ज्या संस्था असतात, ट्रस्टी असतात, मंडळ असतात, त्याच्यामध्ये अनेक सोसायटी असतात, कुठले कारभार असतात, त्या याच्यामध्ये कुठल्याही आदिवासी समाजाचा एकही लेण्याद्री ठाकरवाडीचा व्यक्ती नाही आहे. प्लस आम्ही अंतर्गत पेसा अंतर्गत ग्रामपंचायत स्वतंत्र का मागतोय, तर जरी आता ग्रामपंचायत आहे, कारभार चांगला आहे, पण आम्हाला ज्या सुविधा पाहिजे त्या सुविधा ती ग्रामपंचायत पुरवू शकत नाही. आणि पेसा अंतर्गत जर ग्रामपंचायत जर झाली तर आम्हाला आमची जी 9वी 10वी जी मुलं शिकलेले आहेत त्यांना नोकऱ्या मिळत नाही. तर पेसा अंतर्गत जर आम्ही एखादा अर्ज जर केला, कुक्कुटपालन, शेळीपालन कुठलाही असेल, तर त्याच्यागत आम्हाला अंतर्गत जे तिथून म्हणजे जो पैसा मिळतो तर त्याची निम्मी सबसिडी असती.
समजा 50,000 भेटले तर आम्हाला 25,000 परतफेड करावं लागते. त्याच्यामुळे काय होतं, त्या व्यवसायामध्ये आमची मुलं ढकलली जातील. बाबा आपल्याला 50 भेटलेले, 25 भरायचे आणि त्याच्यामुळे त्याचं देखरेख वगैरे हा व्यवसाय आमचा सुरळीत चालेल. आणि राहिला विषय तर ट्रस्टीचा विषय तुम्ही जे बोललात तर ट्रस्टबद्दल आम्हाला बोलायचंच नाही, कारण ट्रस्टबद्दल आहे ना आमचा हा विचार पण डोक्यामध्ये नाही आहे. अंतर्गत विषय असा होता की ट्रस्टीला पण आम्ही त्यावेळेला फॉलो केलं होतं. ट्रस्टीला म्हणलं होतं की बुवा जी तुम्ही जर एकत्र गाव म्हणतात तर मग एकत्र गाव असताना तुम्ही म्हणता आदिवासींना आम्ही कुठल्या प्रकारचं म्हणजे कमीपणा दिलेला नाही. तर मग ज्यावेळेला आम्ही तुमच्याकडे मागणी केली होती की बाबा तुमची 1500 बॉडी आहे, कमीत कमी आमच्या त्याच्यामध्ये 7 जण घ्या, ते तुम्ही मान्य केलेलं नाही आहे. मग याच्यावरूनच तुम्ही आमच्या आदिवासींच्या विकासासाठी आहे हे आम्ही कशावरनं समजायचं? म्हणून काही गोष्टींचा पाठपुरावा करत असताना या ठिकाणी स्वतंत्र गावाचा विषय हा आजचा नाही झालेला, याला जवळजवळ 7 ते 8 वर्ष आम्हाला याचा म्हणजे खूप कष्ट करावं लागले, त्याची माहिती मिळवावं लागली. आम्ही प्रयत्न करत असताना मी पुन्हा पुन्हा तुम्हाला ते सांगतो की जाधव साहेबांचं आम्हाला लय सहकार्य भेटलं. त्यांनी आम्हाला बहुतेक गोष्टी अशा समजून सांगितल्या की असं केल्याने असं होतंय, पण ते म्हणले आपल्याला गावाच्या विरोधात जायचं नाही, आपण गावाकडे काही प्रस्ताव ठेवू, त्यांना जर मान्य झाले तर आपलं गोळेगाव आणि लेण्याद्री अंतर्गत एक गाव राहील आणि याच्यामध्ये ट्रस्टीमध्ये आपली काही माणसं जातील किंवा जे इच्छुक आहेत त्यांना आपण तिथे सहभागी करून हा एकत्रितपणाचा कारभार करू आणि लेण्याद्रीचा विकास होईल. लेण्याद्री हा गोळेगाव हे अंतर्गत पुसलं राहील ह्या हेतूने आमचा कुठलाही उद्देश नाही आहे. आमचा जो अधिकार आहे तो अधिकार फक्त आम्ही घेतोय, याच्यामध्ये कुणाचंही नुकसान होणार नाही याची आम्ही पहिल्यापासून काळजी घेतलेली आहे.
धन्यवाद सर.